Shri swami samarth. देव आज तुम्हाला आज्ञा देत आहे. देवाचे शब्द शांतपणे ऐका. काही दिवसापासून देवाने तुम्हाला अनेक संकेत दिले आहेत. तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या जीवनाला धोका निर्माण करणाऱ्या काही व्यक्तींबद्दल देव तुम्हाला इशारा पाठवत आहे. जागृत आणि प्रार्थनापूर्वक राहा, कारण देव तुमचे रक्षण करीत आहे, संरक्षण करीत आहे आणि तुम्हाला सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहे. देव तुमची ढाल आहे. देव नेहमी तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत हे लक्षात घ्या. लोक धमक्या किंवा अडचणी निर्माण करत असले तरी त्यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. देवाचा तुम्हाला आश्रय आहे आणि शक्ती आहे. देवाला तुमच्या वेदना माहिती आहेत, तुमचे कष्ट परमेश्वराने पाहिले आहेत. त्यामुळे तुमची पावले सुरक्षितता आणि शांततेकडे निर्देशित करून देव तुमच्यावर वेगवेगळ्या रूपात लक्ष ठेवून आहेत आणि तुमचे आरोग्य सुरक्षित करणार आहेत हे नेहमी लक्षात घ्या. तू तुझ्यामध्ये जे बदल घडवला आहेस आणि चांगल्या मार्गावर तू गेला आहेस त्याचं मला कौतुक आहे बाळा. बाळा, चांगला मार्गदर्शक आयुष्यामध्ये मिळणं खूप कठीण असतं आणि ते प्रत्येकाला सहजासहजी मिळत नाही. म्हणून तर तुझी माऊली, तुझी स्वामी आई तुझ्यासोबत आहे. एक चांगला मार्गदर्शक म्हणून, तुझी आई म्हणून नेहमी तुझ्या पाठीवर माझा हात आहे. कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आली तरी तू खचून जाऊ नकोस, कारण हे जग असंच आहे. जिथे प्रामाणिकपणा असतो तिथे नेहमीच विजय होत असतो आणि प्रामाणिकपणा आणि सत्य हे नेहमी कडू असतं आणि ते सहजा कुणाला पचत नाही. आणि ज्या ज्याकडे ती क्षमता असते, ते पचवण्याची ताकद असते, त्यालाच ते पचत असतं. बाळा, निवड तुला करायची आहे आयुष्यामध्ये तुला काय करायचं आहे किंवा काय नाही. कारण विश्वास तोडून जाणारी लोकं अनेक असतात बाळा, पण आपण स्वतःला सावरायचं असतं आणि वेळीच ती वेळ ओळखायची असते. बाळा, मला माहिती आहे परिस्थितीचे चटके तुला खूप बसले आहेत आणि त्यातून तू जीवनाचा धडा घेतला आहेस. त्यामुळं तू चुकीच्या मार्गावर कधी गेला नव्हतास आणि पुढेही जाणार नाहीस याची मला खात्री आहे, कारण तो स्वामींचा बाळ आहे आणि तुझी स्वामींवर विश्वास आहे, खात्री आहे की स्वामी तुला नेहमीच चांगलं मार्गदर्शन करतील आणि तुझ्या पाठीशी राहतील. या कलियुगामध्ये तू ज्यांना आपलं मानलं आणि ज्यांच्यासाठी तू धडपड करतोयस त्यांनी तुला झिडकारलं आहे. ते तुला विचारतही नाही तू कुठे आहेस, कसा आहेस, तुला कुणाची गरज तर नाही, मदत तर लागणार नाही, याचं त्यांना काही देणं घेणं नाही. कारण त्यांच्याकडं तुझ्याकडून जे काही त्यांचं काम व्हायचं होतं ते झालेलं आहे. त्यामुळे गरजेपुरतं त्यांनी तुझा वापर करून घेतलेला आहे. त्यामुळं त्यांना त्या पलीकडे काही दिसत नाही. तुझ्या मदतीचीही गरज त्यांना आता वाटत नाही. ज्यावेळी त्यांना तुझ्या मदतीची गरज असेल त्यावेळी ते तुझी आठवण काढतील. मग ते तुझ्या जवळची व्यक्ती असो की परकी असो. बाळा, तुला हा अनुभव नक्कीच आला असेल. जवळची व्यक्ती शत्रूसारखी वागायला सुरू होते. एकाच घरात राहून शत्रूही असा वागणार नाही. इतक्या पलीकडे ते नातं होऊन जातं. आणि जे परके असतात, अनोळखी असतात, ते तुझ्या मदतीला धावून येतात, सहकार्याला धावून येतात. ज्याची तू अपेक्षाही केली नव्हतीस अशा घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत बाळा. आणि पण दुःख करू नकोस बाळा, कारण तू समोरच्याला नेहमी आनंद दिला आहेस, समोरच्याची नेहमी काळजी घेतली आहेस, पण त्या बदली तुला सगळा तिरस्कार, शत्रुत्व आणि अडचणीच मिळाल्या आहेत जे तुला अपेक्षित नव्हतं. पण बाळा, हे कलियुग आहे. इथे माणसांना माणसांची किंमत राहिलेली नाही आहे. त्यामुळं समोरचं जसं असेल त्यानुसार तू वागत जा आणि जास्त कोणाला स्पष्टीकरण देऊ नकोस. आजचं कलियुग असं आहे, ज्यांना तू आपलं म्हणतोस, ज्यांच्या जवळच्या व्यक्ती तुझ्या परकेपणाची तुला सतत जाणीव करून देतात, त्यांना तुझ्याशी काही देणं घेणं नाही. ना तुझ्या मतांची किंमत आहे, ना तुझ्या स्पष्टीकरणाची किंमत आहे. कुठल्याही गोष्टी तू समजावून सांगत असताना ज्या त्या व्यक्ती नेहमी स्वतःच्या खरं करतात. त्यामुळं अशा लोकांसमोर तू तुझा अमूल्य वेळ वाया घालवूच नकोस बाळा. तुझ्या कार्यावर लक्ष दे आणि तुला काय करायचं आहे तिकडे लक्ष दे. तुमच्या अडचणी आणि तुमची अनिश्चितता जे संकट तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन येतात आणि तुमचे नुकसान करतात, तुम्हाला इजा पोहोचवतात, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून दूर होणार आहेत आणि आनंदाची बातमी तुमच्यासोबत येणार आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्याकडे आजपर्यंत पोहोचला आहे आणि योग्य वेळी तुम्हाला तो मिळाला आहे. आता योग्य वेळ आल्यानंतर देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडणार आहे जिथून तुमच्या वाटचालीची सुरुवात झाली होती आणि ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये असतील त्या आता लवकरच पूर्ण होणार आहेत. देव तुमच्यासाठी सर्वात कठीण वाटणारी वाट मोकळे करत आहेत आणि तुमचे रस्ते मार्ग मोकळे करत आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढचा आयुष्याचा मार्ग सोपा होईल. सर्व काही ठीक आहे पेक्षा चांगले होणार आहे. तुम्ही लवकरच पाहणार आहात की सर्व काही किती सुंदरपणे तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही स्वामी मी सहमत आहे सांगायला विसरू नका. तुम्ही खूप काही काळ त्रास आणि वेदना सहन केल्या आहेत. समस्येच्या पलीकडे आणि मर्यादेच्या पलीकडेही अतोनात तुम्हाला कष्ट, त्रास सहन करावा लागणार आहे, जे तुमचे आपले वाटणारेच लोकांकडून तुम्हाला मिळाले आहेत.
आजही तुमची ती परिस्थिती आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात. तुम्ही जे शोधत आहात ते या कठीण ऋतूच्या पलीकडे आहे. तुमचा भार देवावर सोपवा आणि मोकळं व्हा. आता विश्वास आहे, पुढे जाण्याची वेळ आली आहे. हे प्रतिकूल वातावरण तुमच्यासाठी योग्य नाही आहे, पण ते अनुकूल करण्यासाठी देव समर्थपणे तुमच्यासोबत आहे. कारण प्रत्येक काळ हा जसा प्रतिकूल असतो तसा अनुकूलही असतो. त्यामुळे प्रतिकूल परिस्थिती कायम नेहमी राहत नाही, तशीच अनुकूल परिस्थितीही नेहमीच तुमच्यासोबत राहील असंही नाही. त्यामुळं अशा लोकांचा विश्वास तुम्हाला प्राप्त करून घेण्या वाचून तुमच्याकडे काही पर्याय असेल तर तुम्ही तो पर्याय शोधायचा आहे. कारण अशा लोकांना तुम्हाला पाठीशी घालायचं नाही आहे जे चुकीचा मार्ग धरतात आणि चुकीचं वागतात, तुम्हाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्हाला निराशेचा सामना करावा लागतो तेव्हा या अध्यायावर तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला थकवा किंवा निराशा वाटू शकते. देवाने तुम्हाला जे वचन दिलंय तेही लक्षात आणा आणि विश्वास ठेवा, हार मानू नका. हा देव फसवणारा देव नाही, तुमच्यासाठी त्याच्या योजना चांगल्या आहेत. देवाची वचने खरी आहेत आणि देवाचे शब्द कधीही खोटे ठरत नाही. विश्वासाने स्वीकारण्यासाठी होय देवावर विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. त्या अध्यायावर तुम्ही मार्गक्रमण करत आहात. जे तुम्ही प्रार्थनेमध्ये मागितलं आहे ते तुम्हाला नक्कीच कधी मिळालं असेल, कधी मिळालं नसेल, पण देवावर विश्वास ठेवा. सामर्थ्य तुमच्याकडे अजून वाढेल. गरुडासारखे पंख घेऊन यशाच्या शिखरावर चढतील, ते धावतील, ते कधीही पडणार नाहीत किंवा थकणार नाहीत. कारण जे प्रयत्नशील असतात नक्कीच त्यांना मार्ग सापडत असतो आणि जे हातावर हात ठेवून असतात त्यांना कधीही त्यांचं गंतव्यस्थान मिळत नसतं किंवा त्यांचा मार्ग त्यांना कधीच सापडत नसतो आणि ते आहे तिथेच असतात. आणि तू प्रयत्न जरी केलास तरी तिथे तुझ्या प्रयत्नांना यश देणं, फळ देणं ही माझी जबाबदारी आहे, हे नेहमी लक्षात घे बाळा.